प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये सावकारकीचा थरकाप उडवणारा प्रकार. व्याजखोरांच्या छळाला कंटाळून व्यावसायिकाची आत्महत्या. 1 कोटी परत केल्यानंतरही मागत होते आणखी पैसे. नगर शहरात सावकारकीच्या जाळ्यात आणखी एक जीव गेलाय. सारसनगर येथील 42 वर्षीय व्यावसायिक मयूर रंगनाथ खेंडके यांनी व्याजखोरांच्या अमानुष छळाला कंटाळून विष प्राशन करून आपले जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 1 कोटी रुपयांचे कर्ज व्याजासह फेडल्यानंतरही आरोपींनी अधिक पैशांसाठी त्रास दिल्याचं उघड झालंय. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात प्रवीण अनिल सुंबे आणि पंकज राजू भोसले उर्फ सोनू शेठ या दोघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयूर खेंडके यांनी दोन्ही आरोपींकडून व्यवसायासाठी 1 कोटी रुपयांचे कर्ज घेतले होते. त्यांनी ती संपूर्ण रक्कम व्याजासह परतफेड केली होती. तरीही आरोपी Pravin Sumbe आणि Pankaj भोसले यांनी आणखी पैशांसाठी तगादा लावण्यास सुरुवात केली. शिवाय मानसिक छळ सुरूच ठेवला. वारंवार होत असलेल्या त्या अत्याचाराला कंटाळून मयूर यांनी 29 ऑक्टोबर रोजी रात्री 9:15 वाजता विषारी औषध प्राशन केले. त्यांना तत्काळ साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र 1 नोव्हेंबर रोजी रात्री उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. मयूर यांच्या पत्नी पुष्पा मयूर खेंडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला असून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी घटनास्थळाला भेट दिली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे हे करत आहेत, तर आरोपी सध्या फरार आहेत. प्रतिनिधी निलेश अगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.